Beed Dnyanbhumi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा आयबीसी. बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळपासून जी काही मत प्रक्रिया सुरू आहे मतमोजणीची, ती वेगवेगळ्या स्तरावर घेऊन जाते, चमत्कारसुद्धा दाखवून जाते. कारण एक उमेदवार पुढे गेला की दुसरा उमेदवार पुन्हा पुढे येतोय, तर ते प- पुढे आलेला उमेदवार पुन्हा पाठीमागे जातोय. मात्र बीडच्या इतिहासामध्ये अशी एक गोष्ट घडली आहे की ते अपक्ष उमेदवार असणार आहेत, ते होते अशोक थोरात. हे अपक्ष उमेदवार बीडमधनं तिसऱ्या क्रमांकावर नक्कीच पाहायला मिळाले. कारण भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, वंचित बहुजन आघाडी आहे, मात्र वंचित बहुजन आघाडीला सर्वसामान्यांना सर्वांनीच त्यांना टाळलेलं आहे आणि अपक्ष उमेदवार असणारे अशोक थोरात यांना मतदारांनी नक्कीच या ठिकाणी मतदान केलेलं पाहायला मिळत आहे. ते तीन नंबरला आहेत, जे की आतापर्यंत इतिहासामध्ये कधीच घडलं नाही असं या ठिकाणी बीडच्या लोकसभेमध्ये वेगवेगळे चमत्कार सध्याला पाहायला मिळतात. आपण आहोत अशोक थोरात यांच्या परिवारासोबत. या ठिकाणी त्यांचा परिवार आहे. सध्या त्यांच्या घरामध्ये लाईट नाही, मात्र ते मोबाईलवर त्यांचा निकाल पाहताना आपण पाहू शकतो. या ठिकाणी अ, अशोक थोरात जे आहेत लोकसभेचे उमेदवार, त्यांची आई आहे, त्या ठिकाणी त्यांची पत्नीसुद्धा आहे, तर भाची पण आहे, त्यांची पलीकडे बहीण आहे. तर यांचा परिवार पूर्णतः जे निकाल जे आहे तो निकाल त्यांचा जे आपल्या उमेदवार आहेत, भाऊ आहे, त्यांचा निकाल आपल्या मोबाईलवर पाहून समाधान व्यक्त केलं जात आहे, आनंद व्यक्त केला जातो आहे. कारण त्यांनासुद्धा आपला भाऊ खासदार व्हावा असंच नक्की वाटतंय. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत.
सध्या लाईट नाही आहे घरी. साडेनऊ वाजल्यापासून लाईट गेलेली आहे आमच्या भागातली, रमाई कॉलनीतली. आम्ही निकाल सध्या आम्ही मोबाईलवर पाहत आहोत.
एकंदरीत काय वाटते, तुमचे पती आता निवडून येतील, निवडून आल्यानंतर तुम्हाला काय वाटणार आहे, म्हणजे कसा आनंद व्यक्त कराल?
आनंद, भरपूर आनंद होईल.
इच्छा आहे की त्यांनी खासदार व्हावा, कारण तो गरगरीब गोरगरिबाचा कार्यकर्ता आहे. गोरगरिबासाठी तो सदैव झटतो. द्या- जसं आतापर्यंत लोकांनी सहकार्य केले, अजून मतं वाढावं. तो जर खासदार झाला तर कमीत कमी गल्लीचा तरी आमचा सुधार होईल. आजपर्यंत अनेक आले बिन गेले बी, पण आमच्या गल्लीसाठी आजपर्यंत कुणी आलं? आम्हाला महिन्याशिवाय पाणी नाही, आम्हाला रोड रोज अ, लाईटचा प्रश्न आहे, आमच्या गल्लीला नाल्या नाही. तर ते त्याचं कर्तव्य नसताना तो गोरगरिबासाठी गल्लीसाठी कितीतरी वर्ष झालं झटतो. कुणी व्यवहारच मिळत तर त्याची माती करतो, कुणी उपाशी असलं तर घरातल्या टोपल्यातली भाकर घेऊन त्याला तो नेऊन चारतो. असा तो एक गरीब कार्यकर्ता आहे. माझी एकच इच्छा आहे की त्याला त्यांनी खासदार व्हावं. आमच्या उड्या त्याच्या जीवावर आहेत, कारण आमच्या गल्लीची काहीतरी सुधारणा होईल एवढीच अपेक्षा आहे मला, बाकीचं काहीच नाही.
मुलगा आहे.
कुणी कुणी मतदान केले आणि निवडून येतील काय वाटतं तुम्हाला?
ते निवडून यायलाच पाहिजे. त्यांनी लोकांसाठी खूप कार्य केलेलं आहे. सगळ्या समाजासाठी झटतो तो. गोरगरिबांच्या अर्ध्या रात्री म्हणलं तरी कामी येतो तो. त्याच्यामुळे ते निवडून येणं आम्हाला गरजेचंच आहे. आमच्या अख्ख्या एरियात पाणी नाही, त्याच्या बोरचं पाणी आमच्या अख्ख्या एरियाला पाणी पुरतंय.
कुणी कार्यकर्ता
कुणी कार्यकर्ता इकडे येत नाही, कुणी दखल घेत नाही, पण तो पुढं होऊन सगळ्याचे कामं करतो. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की त्यांनीच यावं म्हणून.
नाल्या नाहीत, आम्हाला लाईटचा
नाल्याचा, लाईटीचा प्रश्न तोच सोडवतो आमच्या. लय गरीब आहे तो, लय गरीब कुटुंबातला आहे तो. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की त्यांनी यावं म्हणून.
एक टाइम खाली तर एक टाइम खायची पंचायत आहे त्यांची, त्यातनं पण तो जनतेसाठी झटतो.
एक वेळेस जेवायला भेटतंय तर दुसऱ्या वेळेस जेवायला सुद्धा भेटत नाही, इतकी आमची परिस्थिती बेकार आहे. पण तितक्या याच्यातून तो उभा राहिलाय, आम्हाला त्याचा लय आनंद आहे आणि त्यांनी यावा हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
तरी ते आमच्या आयुष्याची कीड तरी जाईल तो जर निवडून आला तर. बाकीचं काय काय आम्हाला कमवायचं नाही, काही नाही आहे. आमची सुधारणा होईल, आमच्या गल्लीची कीड जाईल. वर्षानुवर्षाची चालत आली पाण्याची, लाईटची, घरकुलची, अनेक प्रश्न आहेत आमच्या गल्लीला, हेच मार्गी लागते.
लय समस्या सोडतो तो आमच्या
बाकीची काहीच अपेक्षा नाही आम्हाला.
आमच्या सगळ्या समस्या तेच सोडतो, बाकी कुणी दखल घेत नाही इकडं.
आम्हाला काय ते निवडून आलं म्हणजे आम्हाला माड्या बंगले काही बांधायचे नाही, फक्त आमच्या गल्लीची प्रगती करायची आम्हाला. आज कुणी फुकट पाणी द्यायना, किती वर्ष झाले या बोरचं पाणी अख्ख्या गल्लीला फुकट आहे, पदरची लाईट जाळून आहे. कोण कोणासाठी करतं एवढं? तो का लय मोठा घरचा श्रीमंत नाही, पत्र्याच्या शेडमध्ये राहतो तो कार्यकर्ता, गरीब कार्यकर्ता. सहकार्य असून द्यावा त्याला, पण थोडंफार त्याला निवडून यावा एवढीच आमची अपेक्षा, बाकीची काहीच नाही.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.